MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे धनगर शक्ती पेपरचे संपादक आदरणीय उमेशजी काळे साहेब यांना राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो.
दोन टाइम राष्ट्रीय समाज पक्षातून लढणारे
आणि त्यांचा पेपर सर्व समाजाच्या हिताचा एक करून या ग्रंथ व्हावं.
माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब पाटील हरवरीकर, छावणी सम्राट यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
जय हिंद.
2004 2000.
18 मार्च रोजी महाराष्ट्र पोलीस टाइम्स हा आपला चौथा वर्धापन दिन साजरा करत आहे आणि त्यानिमित्ताने मी महाराष्ट्र पोलीस टाइमचे संपादक तसेच त्यांच्या संपूर्ण टीमला हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी API Shankar Surve, Paranda police station. तर पोलीस टाइम्स हे जे न्यूज चॅनल आहे त्याचा चौथा वर्धापन दिन साजरा करत आहेत ते. तर त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो.
टाइम्सच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त अन्न औषध प्रशासन धाराशिव कार्यालयाकडून शुभेच्छा. ठीक आहे.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.